नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव केशव दाजीबा कदम, राहणार मळद.
अच्छा, आता तुमची हळद वगैरे आहे, तर या हळदीमध्ये बघा ड्रिचिंग करताना दोन्ही साईडनं करण्याच्या टाईमला थोडा त्रास होते शेतकऱ्यांना, आहे ना?
हम्म, हम्म, हम्म. हो, बरोबर.
मग याच्यासाठी जे जुगाड तुम्ही केलेला आहे किंवा ते आपल्या दुकानदाराकडून आणलेलं आहे, ते तुम्ही एक बार दाखवा आणि ते कसं वापरायचं वगैरे तुम्ही जरा सांगा, म्हणजे काय आपले जे शेतकरी आहेत.
हम्म, हम्म, हम्म. ते कसं आहे सर, मी अगोदर घरी करून बघितलं होतं.
हां. हां.
त्याच्यानं ते म्हणजे त्रास होऊ लागला त्यांना ड्रिचिंग करायला वगैरे. मग नंतर मी याची जराशी माहिती घेतली गुगलवर, याच्यावर, यूट्यूबला.
हं, हं,
तर हे मला त्याच्यामधून हे सापडलं गेलं.
हं. हे काय?
याचं नाव काय माहीत नाही, व्ही, मी याचं नाव व्ही टाईप ठेवलेलं आहे.
हां, हां. म्हणजे
तर याचं कसं आहे, आपण यांना एक वेळेस दोन बेड फवारू शकतो.
कसं?
हे बघा, याची हे कसं बी 90 डिग्रीजमध्ये फिरले जाते, असं असं कसंही आपल्याला फिरवल्या जाते कसंही बी.
एक कसंही फिरते. एक तोंड खाली एक तोंड वर करायचं म्हणजे ते.
आणि दुसरी गोष्ट, आपण याला दोन्ही साईडला फवारू शकतो एकच वेळेस.
हां, हां, एकच.
दुसरी गोष्ट, आपला जर समजा दांडे आणि शेंडा फवारायचा असेल तर याला दोन्ही डिग्रीमध्ये आपण असं फवारू शकतो
दोन्ही, हां. आता हे असं खाली केल्याच्यानंतर दांड फवारते.
आणि शेंडा पण फवारले जाते.
हो. बरं.
याच्याने काय होते, आपल्या शेतकऱ्याची भरपूर प्रमाणात मदत होते, बेजारी दुप्पट कमी होते.
हो ना, बेजारी वाचाली डबल यायची.
आता मला सांगा, एका वेळेस पिचकारना ड्रिचिंग करायची म्हणलं की त्याला काय होते, शेतकऱ्याला पुन्हा त्याच बेड नाही यावं लागते, या जायचं सरीने या सरीने यायचं.
हां. हां, राईट. ये.
यानं काय, हे बघा ड्रिचिंग हे फवारणीच झालं, हे हे लगेच तोंड काढायचं असं.
हां. हां.
हा, काढल्यानंतर हे काय, हे बघा, हे असे तोंड काढले, हे पूर्ण काढून टाकल्यानंतर याचं काय आहे, हे दोन्ही साईडला एकच वेळेस आपण मधल्या सरीनं चालायचं, एकदम सुटसुटीत ड्रिचिंग यानं होती बघ.
हं. हां. बरं.
आणि एवढं प्रेशर मारते. आता या काही लोकांचा गैरसमज, यांना औषध कमी पडते, उलट औषध एक टाकी आगावं लागतं, जास्त लागतं.
हां. जास्त लागते. हां. हां.
आणि ऐन शेंड्या बुडावर पडते औषध, जिथं आपली मर असती की नाही तिथं त्या औषध पडते.
हो, डायरेक्ट. तिथंच. आणि आता हे झालं आपलं ह्याचं ड्रिचिंगचं.
हा
आता हे जे रॉड आहे आपलं, याच्याबद्दल थोडं सांग.
कोणता हा का, हा रॉड आहे बघा, आपला जेव्हा फवारणी करायची एक वेळेस, जेव्हा आपल्याला दोन्ही बेड फवारायचे, याला हे काय होते, इथे एक याचं नोजल असते स्प्रे, इथं आपली याची नळी बसवायची पिचकारीची या साईडला, आणि इथं हे तीन बेड आपण एकच वेळेस घेऊ शकतो फवारणीमध्ये.
हा, हे कशासाठी? हं. बरं. बरं. हं. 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 हं.
तीन बेड म्हणजे आपलं औषध कुठं वाया जाणार नाही, काय नाही. आणि पुन्हा कमी, जे शेतकरी एकटा आहे त्याच्या हाताखाली कोणी माणसं नाही, रोजगार आजच्या काळात रोजगार भेटणार आलाय, तर त्याने एक वेळेस तीन बेड फवारू शकते.
हां, हां. हां.
आणि याचा फवारा कसा आहे, असा असा म्हणजे एकदम खाली नाही, असा पूर्ण हळद धरून फवारा चालते.
हां. पसरून घेते, पसरून घेते.
आणि हे स्वतः मी वापरतो साहेब, असं नाही की म्हणजे कोणत्या याची ॲडव्हर्टाईज करायची किंवा हे नाही, हे मी वापरतो स्वतः.
हां. हां. आता तुमचं किती एकर हळदीचं क्षेत्र आहे?
3 एकर क्षेत्र आहे माझं,
आणि किती जण बघता तुम्ही?
मी एकटाच पाहतो. आणि मदतीला सकाळी माझे 3 भाऊ असतात.
मग
हा, जॉबला, तर ते 8 8:30ला जातात, मी 8:30 पर्यंत हळदीची फवारणी करतो.
हां, ते जॉबला आहेत तिन्ही. किती येतं एकर क्षेत्र आहे? पूर्ण शेती किती आहे तुम्हाला?
पूर्ण शेती 40 एकर शेती आहे सर आम्हाला.
आता हे आणि सगळी 40 एकर तुमच्या बळावर.
मी घरी बघतो आम्ही पूर्ण स्वतः, मी आणि माझे काका, एक छोटा भाऊ असते कधी मध्ये, त्यांची शाळा नसते, कॉलेज नसते, तेव्हा आम्ही सोबत असतो.
हां. अरे वा. हं. हं, हं. आपल्या त्या VIP farming YouTube चॅनलचा काही फायदा होतो का तुम्हाला?
हो सर, मी पूर्णपणे त्याला फॉलो करतो, त्याला फॉलो करतो, तुमचा व्हॉट्सअपचा ग्रुप फॉलो करतो पूर्ण.
हां, हां. हां, हां. आपले
तुमच्या माहितीनं खूप बऱ्यापैकी शेती सुधारणा झाली.
हां, हां.
हां, कारण कमी खर्चामध्ये शेती कशी करायची ते आपल्याकडून बऱ्यापैकी फायदा झाला.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. आता हळद वगैरे आपलं म्हणजे बऱ्यापैकी मार्गदर्शन केलेलं आहे तुम्ही त्याच्यावर है ना, ते सील प्रो वगैरे.
हो हो, बऱ्यापैकी म्हणजे 75% तुमचं मार्गदर्शन आहे हळदीला, 25% मग असंच कुठून तरी युट्यूबला याच्या स्वतःच्या नॉलेजनं, आणि माहिती घेतल्याशिवाय माहिती होत नाही, हे तर तुम्हाला माहिती आहे.
अरे वा वा. अरे वा. आणि हो, माहिती आहे.
कुठून तरी माहिती घ्यावीच लागते आपल्याला.
घ्यावंच लागते. आणि भाऊ याचा वापर, हे जे रॉड आहे याचा वापर बघा, समजा आपल्या इकडे 4.5 फुटाची बेड आहेत ना आपले, तर 2 बेडच्या मधातून आता सेंटरमधून तर आपल्याला ड्रिचिंग करता येणार ना भाऊ, मग याचा वापर करून आपल्याला त्याच्या बुडाला ड्रिचिंग करता येते का?
हा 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 हा, ड्रिचिंग करायच नाही, करता येते ना.
2 बेडच्या मधातून चालायचं.
हो, करता येते, ड्रिचिंग करता येते याला.
हां, जमते ना?
आपण पुन्हा हे कसं आहे, आपलं बेड आहे त्यानुसार आपल्याला याला ऍडजस्ट करता येते, हे पूर्ण कमी जास्त करता येते.
हां हां हां, म्हणजे वाढवता येते काय? हां
आणि याच्यापेक्षा कमी म्हणलं तर कमी पण करता येते. पुन्हा हे स्टील बॉडीमध्ये मोडायचं तुटायचं काही प्रॉब्लेम नाही, आणि हलकं आहे पुन्हा जास्त.
हां हां, काहीच प्रॉब्लेम नाही. हां हो हो.
मी स्वतः यूज करतो, मी यूज केल्याशिवाय कोण्या गोष्टीचं सांगतच नाही.
हां. <laughs>
मी याच्या अगोदर सुद्धा सर एक आपलं घरी ठिबकचं केलं असंच, जे हे तुम्हाला दाखवलं नाही हे, मग
हां हां हां. हे असं ठिबकचं जैनचं कडक ठिबकचं केलं असेल.
ही बाहेरली टेक्नॉलॉजी आहे, आता आपल्या काही शेतकऱ्याला माहित नाही.
हां
हे मी गुगलवर सर्च केल्यानंतर मला सापडलेलं, मग मी जाऊन आपल्या मार्केटला विचारपूस केली.
हां, विचारलं. आता आपले शेतकरी सगळे बघतील याला, शोधू शोधू आणतात बघा आता ते.
हे आणायच पाहिजे आणि याची किंमत जास्त नाही, 60 रुपये किंमत आहे.
हां, किती आहे याची किंमत? बस बघा शेतकरी बंधूंनो बघून घ्या, 60 रुपयाचं जुगाड.
हा, 60 रुपये. आणि समजा हे आता आपल्याकडे 5 आहेत सर, 5 आहेत असे आपल्याकडे
हां, 5 आहेत म्हणजे किती शेतकरी आले, कोणी ड्रिचिंगला आले, सगळ्याच्या हातात देता येते.
देत आहेत काही काही काय, कारण आपल्या स्वतःच्या 4 पिचकाऱ्या.
फवारणी ड्रिचिंग काय करायची करता येते,
आता आपला सकाळी मी 8च्या नंतर फवारणी किंवा ड्रिचिंग करीतच नाही, बस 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 8:30 किंवा 8 पर्यंत मी ड्रिचिंग फवारणी करून बाजूला होत असतो.
लवकर पटकन करून घ्यायचं. एकदम नंबर एक.
त्याच्यानंतर मग काहीच शेड्यूल नसते.
चला भाऊ धन्यवाद, खूप महत्त्वाची माहिती सांगितली.
धन्यवाद.
आणि हे सगळं जे आहे हे आपल्या शेतकऱ्याला अति गरजेचं, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. <laughs> हां
नाही सर, याचा यूज सगळ्या शेतकऱ्यांनी आवश्यक केलाच पाहिजे, पण स्वतःची कामाची, वेळेची आणि मेहनतीची बचत होती आणि याची किंमत जास्त नाही.
हां हो.
90च्या पेक्षाही अर्धी किंमत आहे याची.
<laughs>
90ची किंमत 90-100 रुपये आहे, याची किंमत फक्त 60 रुपये. आणि जर आता मी 5 घेतले म्हणून मला 50लाच दिले, मग ते याचं एक मार्केटमध्ये 60 रुपयालाच आहे याची किंमत.
हां हां, 60 रुपयाला भेटून जाते.
हां, आणि याचा आता एक याची 280 रुपये किंमत आहे.
रॉडचं काही किती किंमत वगैरे काही? बरं, आता मित्रांनो हे सगळं तुम्ही बघून घ्या.
हे रॉड जरी नसेल तर हे आणणं गरजेचंच आहे समजा.
हो हो, हे दोन्ही आणतात आता.
ज्याला आता हे चिखलीच्या काही शेतकऱ्यांना माझ्यासोबत घेतले, माझ्याकडून नंबर घेऊन त्या दुकानाला पाठवून मी दिलेले, चांगले याचा यूज करायला पाहिजे शेतकऱ्यांना.
हं, हं. मोंड्यामध्ये कुठे भेटेल आपल्याला? नांदेडमध्ये?
मोंढ्यामध्ये, नया मोंढ्यामध्ये किर्लोस्कर आहे म्हणून तिथं आहे, त्याच्याजवळ बी आहे, त्यांना थोडं 10-1 रुपयांना महाग म्हणते.
हां हां हां,
तारासिंग मार्केटला गेलं तर हे 50-60 रुपयामध्ये आपला कोण्याही दुकानाला अवेलेबल आहे. आणि जास्त करून मराठवाडा किंवा गोपाळकृष्ण 2 दुकानावर हे अवेलेबल आहे तारासिंग मार्केट.
बरं. तारासिंग मार्केटला. बरं.
संतकृपा मार्केटच्या समोर मराठवाडा म्हणलं सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे, मोठं खूप मोठं दुकान आहे, त्याच्यावर 50-60 रुपयाला हे अवेलेबल आहे बघा.
हं, हं.
याचा यूज करा, काय होणार नाही.
अरे वा. बरं बरं, चला धन्यवाद, <laughs> चांगली माहिती दिली.
धन्यवाद.